You're watching Ahmednagar City Channel.
Lodha Heights या इमारतीकडे आज 30/9/2024 रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत. 11:15 वाजलेले आहेत आणि या इमारतीमध्ये काय काय गैरकृत्य चाललेले असतात हे आता आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. लोढा हाईट इमारतीमध्ये आपण जाणार आहोत. चला.
हे बघा, हे सगळे लोढा कंस्ट्रक्शन, लोढा हाईट्स, हे सगळे गाळे अर्बन बँकेने सील केलेले गाळे ते सगळे. आणि हे गाळे विक्रम राठोड हा गाळे वापरतो आणि त्याच्या आशीर्वादाखाली आणि त्याच्या भागीदारीमध्ये इथं पत्त्याचे धंदे आणि पत्त्याचे क्लब चालू आहेत. अरे लोढा हाईट्स आहोत. क्लब कोणाचा आहे?
बत्तीन शेठ विक्रम.
जोरात मोठं नाव घे.
बत्तीन शेठ विक्रम राठोड.
विक्रम राठोड.
बत्तीन.
बत्तीन शेठ कोण आहे? आपण आता लोढा हाईट्सच्या बिल्डिंग मध्ये आहोत आणि ज्या खेळणाऱ्यांनी कबूल केलंय की हा पत्त्याचा क्लब विक्रम राठोड आणि नाना बंदी या दोघांचा आहे.
ahmednagar शहरातील नेताजी सुभाष चौकातील लोढा हाईट्स इथं मंगळवारी रात्री कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. लोढा हाईट्सच्या वरच्या मजल्यावर बेकायदेशीररित्या जुगार खेळला जात असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. मिळालेली माहितीच्या आधारे मध्यरात्री कोतवाली पोलिसांच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली. एका राजकीय पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं लोढा हाईट्समध्ये मागील काही दिवसांपासून बेकायदेशीरपणे सुरू असल्याचा नागरिकांच्या लक्षात आलं. त्या प्रकारासंदर्भात नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधला होता. नागरिकांमधून आलेली तक्रारीची दखल घेत कोतवाली पोलिसांच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.